नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 मे रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेली 20 क्विंटल जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली 6 क्विंटल जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 450 क्विंटल जास्तीत दर 5550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली 120 क्विंटल जास्तीत दर 5462 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5180 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दिग्रस यवतमाळ या ठिकाणी अवकालेली 36 क्विंटल जास्तीत दर 5720 रुपये क्विंटल जात आहे चापा.